वणीत शिवसैनिकांचा गोंधळ, मंत्री उईके यांचा ताफा अडविला. वणी शहरात आज आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या शासकीय आढावा बैठकीच्या निमित्ताने मोठी गडबड झाली. मंत्री उईके यांचा ताफा विश्रामगृहातून बैठकस्थळी जात असताना बसस्टँड परिसरात दबा धरून बसलेले शिवसैनिक अचानक रस्त्यावर उतरले आणि ताफा अडवला. या प्रकारामुळे पोलिसांची एकच धावपळ उडाली. वणीचे आमदार संजय देरकर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. अवकाळी पावसामुळे सोयाबीन व कपाशीचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून शेतकरी अडचणीत आहे. तरीही सरकारकडून कोणतीही ठोस मदत न मिळाल्याने शिवसैनिकांनी संतप्त होत रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. या आंदोलनात जिल्हा प्रमुख संजय निखाडे, तालुका प्रमुख संतोष कुचनकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जे काही आपण हे काहीच नाही झालं.
अरे काय झालं? काय होतं? काही झालं नाही. या ठिकाणी या युती सरकारने या ठिकाणी आढावा मीटिंग घेतली, आमदाराला बोलवलं नाही आणि कोणालाच या ठिकाणी पाचारण केलं नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचं सांगायला पाहिजे. आज आढावा बैठक कशासाठी घेतली आहे? आढावा बैठक कोणासाठी घेतली आहे? हे घेतली नाही, दोन मिनिटात आटोपली आणि पळून गेला आदिवासी मंत्री. हे कशासाठी कशासाठी आले इथं?
खोके जमा करायसाठी आले होते ते. खोके.
आज इथं आले तर आम्हाला शेतकऱ्याचा प्रश्न आहे, आमचा शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आम्ही या ठिकाणी उभा आहोत आणि शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायच्या पहिलेच हे ठिकाणी या ठिकाणी पळून गेले. काय आहे भाजप सरकारचं?